Mumbai ॲग्रीमेंट रिलेशनशिपच्या नावानं लव्ह जिहादचा नवा ट्रेंड सुरू झाल्याची चर्चा सुरू झाली. ते झालं असं की Borivali परिसरातील 21 वर्षीय मुलीला परत आणण्यासाठी कुटुंबियांची वणवण सुरू आहे. मालाडमध्ये शिकत असताना या मुलीची शाहिद शेख नावाच्या मुलासोबत ओळख झाली. दोघांच्या मैत्रीचं रूपांतर मग प्रेमात झालं. घरच्यांना ही बाब कळल्यानंतर त्यांनी मुलीला दरडावलं. मात्र काही दिवसातच ही तरुणी त्या मुलासोबत पळून गेली. महत्त्वाचं म्हणजे तिनं या मुलाशी लग्न न करता रिलेशनशिप ॲग्रीमेंट तयार केलं. हे ॲग्रीमेंट रिलेशनशिप हा लव्ह जिहादचा नवा प्रकार असल्याचा आरोप विश्व हिंदू परिषदेनं केला. तरुणीच्या आईनं यात विश्व हिंदू परिषदेची मदत मागितली. यानंतर त्या तरुणीला घरी परत आणलं होतं, मात्र पुन्हा ती तरुणी पळून गेली. आता या मुलीनं live in relationship with agreement आईच्या मोबाईलवर पाठवल्यानं एकच खळबळ उडाली. या प्रकरणी विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते Shriraj Nair यांच्याशी सविस्तर संवाद साधला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते Shriraj Nair साहेब जे आपल्यासोबत जोडलेले आहेत. साहेब, ज्यावेळी आपण या मुलीचा शोध घेत होतात, खरं तर आपण पहिल्या वेळी ज्यावेळी मुलगी पळून गेली त्याच्यानंतर आपण तिला रेस्क्यू केलं होतं आणि पुन्हा कुटुंबियांच्या स्वाधीन केलं. आता पुन्हा मुलगी पळून ती गेलेली आहे त्याच मुलाकडे. काय वाटतं हे संपूर्ण प्रकरण काय आहे,
एक जवळजवळ 10 दिवस पूर्वी मुलींची आई माझ्या ऑफिसमध्ये आली होती आणि असं असं हे प्रकरण झालं. मला त्यांनी संपूर्ण जे घटनाक्रम मला सांगितलं होतं. ते मुली कॉलेजला जात होती आणि तिकडे हे मुलं जे आम्ही वर्षानुवर्ष आम्ही बोलत होतो हे लव जिहादचे प्रकरण, पण लोक त्यावेळा आम्हाला सिरियसली घेत नव्हतं.
काय नेमकी वस्तुस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली?
आई माझ्याकडे आली मुलींची, त्याच वेळा मी आमच्या Bajrang Dal चे कार्यकर्त्यांना पाठवलं होतं. 500 रुपयाच्या नोटरीवर असं एक लिव्ह इन रिलेशनचा ॲग्रीमेंट त्याने लिहून दिलं आहे आणि कोणी लिहून दिलं आहे, कोणाकडे असा राईट आहे? हे टोटली इलिगल आहे. ते नोटरी केलं असं लोकांना पण अटक केला पाहिजे, सगळ्यावर हे ॲक्शन घ्यायला पाहिजे. ते मुलींना आम्ही सोडवून आणलं होतं. आमच्या बजरंग दलने कार्यकर्ता Borivali वरून त्यांचे मुलींना सोडवून आणि फॅमिलीला परिवारांना दिली होती आणि त्या परिवार मुलींना घेऊन कल्याणसुद्धा गेली होती. मुली 5 दिवस परिवारबरोबर राहत होती आणि नंतर तिथून परत पळून गेली आहे.
अशा पद्धतींवरती कुठेतरी रोख बसावी ही मागणी आता विश्व हिंदू परिषदेकडनं करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयस्वाल स्वामी, सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
दरम्यान यावर स्थानिक भाजपचे आमदार Sanjay Upadhyay काय म्हणतात तेही पाहूया.
गंभीर प्रकरण समोर आलेलं आहे. या ठिकाणी लिव्ह इन रिलेशनशिप बरोबर ॲग्रीमेंट देखील केलेला आहे आणि मुलगी हिचा शोध सध्या तिचे कुटुंबीय घेत आहेत. आपण देखील पाठपुरावा करत होतात, काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
एकटी महिला आहे, ती बोलली माझी मुलगी एका मुस्लिम युवकाबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे.
मी तिला सांगितलं, ती स्वतःहून गेली आहे, आपण काय करू शकतो? तर ते बोले, मी समजवण्याचा प्रयत्न केला तर मुलगी परत येऊ शकते, आपण प्रयास करा. मी विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्त्यांना विनंती केली, त्या लोकांनी जाऊन त्या मुलीला परत आणलं आणि तेव्हा समजलं की अशा प्रकारे ॲग्रीमेंट करून या मुलीला पळवलं गेलं आहे.
तर मुलीचं लग्न नाही झालंय, मात्र हा ॲग्रीमेंटद्वारे तिला बांधण्याचा प्रकार होतोय. हा
ॲक्च्युली कुठल्याही लग्नात लग्न झाल्यानंतर त्या मुलीचं आपल्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीवरती अधिकार प्रत्येक धर्मातच आहे, पण फक्त मुलीचं शोषण करायचं असाच हा ॲग्रीमेंट आहे. आम्ही दोन प्रयत्न केले, मुलीला आणला, मुलीला समजवला, पण मुलगी त्यांच्या प्रभावात आहे आणि अशा प्रकारे ॲग्रीमेंट करणं आणि हे करून मुलीचं धर्मांतरण करणं हे चुकीचंच आहे आणि याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
या संदर्भात कडक कायदा आणावा आणि असे प्रकार रोखण्यासंदर्भात पावलं उचलणं गरजेचं, अशी प्रतिक्रिया आपल्याला उपाध्याय सरांनी दिलेली आहे. म्हणजे जर्नलिस्ट मनोज जयस्वालसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.